स्वागत करता आणि दुसरी जे एकोणतीस तारखेक आम्ही लास्ट प्रेस घेतलेली आणि ती प्रेसान आम्ही डिमांड के मंदार आडपोयकार जो एसिस्टंट मॉटरव्हेकल इन्स्पेक्टर हा चॅक पोस्टाचे काडचो म्हणून आता काढपचे कारण किंवा असले की जे आमचे एजुकेशन पत्रादेवी चेक चलता त्या चलतं आमका आमक खरी कॉम्पिटिशन करपाक युनिफॉर्मान भायर येऊन सगळो तमाशा जो केल्लो जो सांगला फाटल्या प्रेसान तितून आणि खोलात वचना तो सगळो तमाशा चलयल्लो आणि युनिफॉर्म घालून जे कितें ही वागणूक आहात माहिती तो धमक्य दिवप आमचे जे बसकार आलेले आनी कशा रितीन कडेन जे बिहेवियर करप सगळ्यो गोष्टी कन्सिडर करून हांवें सांगलेले कालच्या प्रेस कॉन्फरंस की मंदार हट्ट चेक पोस्ट बचाव हो आमचो फुडलो नारो आसतलो आणि जर कोण सरकार आमच्याकडे बोलणी करता पहिले आमचा डिमांड की असा काढून मागी तुम्ही किती ती फुडली बोलणी करा आमचे डिमांड आय त्याचे त्याप्रमाणे आम्ही जो डिमांड दो पण त्या डिमांडा एक यश येऊन आय वाहतूक खात्यान खेरी त्या ट्रान्सपोर्टा चेक पोस्टा वयलो पत्रादेवी चेक पोस्टा मंदार हाडप ट्रान्सफर केल्या पणजे आणि आम्ही त्या गोष्टीचे स्वागत करता जे ऑर्डर काढले तेचे दुसरी गोष्ट म्हणजे जे आमचे डिमांड पै आहा त्या डिमांडाचे म्हणजे आजच्यान आम्ही जो पी आय आमकां हा मोपा पोलीस स्टेशन आणि एशुरंस दिल्लो की आठ दिसां भितर सरकार कितें किती ते मागण्यांचे निर्णय घेतले त्या प्रमाणे आज आठ दीस जाता गेल्या जा शुक्रारा आमके एशुरंस दिल्ले आज आठ दीस जाता आणि आज आम्ही तरी आमचे आंदोलन आयच्यान चालू खंय तरी मंदार आडपैकरची एक ट्रान्सफर झाली आणि दुसरे या, म्हणजे ये येणाऱ्या आठ दिसांचे फ्युअल सबसिडीचे देणे तेचेर सगळो अभ्यास चालू केला डिपार्टमेंटान आणि किती तो एक दोन वर्साचे आम्ही मागता ते पहिली एक वर्साचे तरी एक स्लॉटान पहिली दिवपाचो निर्णय घेता म्हणून ॲशुरंस दिला म्हणजे काल आमचे एक चार पांच ऑपरेटर आमचे ट्रान्सपोर्ट मिनिस्टरक मेळा आणि हांव जो पळय आम्ही पळय आले ते सीएमाकडे गेले आमचे डेलिगेशन घेवन आता ह्या संदर्भात म्हणजे मोविन गुजिनो याचे वाढटो अत्याचार सगळ्या ऑपरेटरांचे टॅक्सीवाले जायत बसवाले जात यांकॉनफिडेस कॉन्फिडन्सान नासना ख निर्णय घेतला वता हा लागून आम्ही खरी पैर मागणी केली भाजप भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष दामू नाईक यांच्याकडे एक निवेदन दिला की कडलो पोर्टफोलिओ काढून तुम्ही तो दुसऱ्या कॉम्पिटंट कोण तुमच्या कॅबिनेटान तुमका दिसता कोण भ्रष्टाचाराक दवरिना असो मनीस जो कोण दिसता त्याचेकडे तुम्ही दिवचो म्हणून दुसरे दीस आम्ही त्यांचे प्रभारी जे आहा भारतीय जनता पार्टीचे दिल्लीचे बी एल संतोष जे जनरल सेक्रेटरी आहा भारतीय जनता पार्टीचे ऑर्गनायझेशनचे आणि गोयचे डेस्क तेंचे कडेन आम्ही एक निवेदन रजिस्टर रेडीन धाडलेले आहा आणि त्यांच्या दीनदयाळ मार्ग उपाध्याय मार्गाचेर जे नव्या दिल्लीक न्यू दिल्लीक ऑफिस आहा त्या ऑफिसाक रजिस्टरेडीन त्यांना धाडलेले हा निवेदन तिथून आम्ही मागणी केली आहे की नवीन गुधिनोन काढपाची म्हणून आणि दुसरे म्हणजे काल मुख्यमंत्र्याकडे टाईम मागलेलो त्या मुख्यमंत्र्याक निवेदन देऊन रिक्वेस्ट केलं की पोर्टफोलिओ काढून दुसऱ्याकडे कोणाकडे दिवच कारण प्रत्येक फावटी जर आम्ही पण कसलोय जो, जो इंप्लिमेंटेशन जाता ह्या खात्यान हे फक्त कमिशनच गोष्टी फुड्यान दोरून जातात आणि आता जर आम्ही भ्रष्टाचार कशा रितीन पय जाता कसे कलेक्शन जाता हे सगळे उघड उघड करून दाखयले दा कंप्लेनी घालूंक ना घालून काय अर्थ नाही ज्यांना कळं विजिलन्सां पोलिसांत कंप्लेनी करून काय ना स्वतः तो वच उघड करून दाखयले पण तरी असताना निर्णय सरकारान व सगळे उघड केल्या उपरांत अशी आम्ही मागणी सगळ्यांना निवेदना दिल्या आणि जे मंदार आडपैकरची ट्रान्सफर झाल्या आणि दुसरे आमचे मोविन बुद्धिन आठ दिस टाइम मागला मिटिंगेक आणि डिस्कशन फायनल किती आता तो आमचा तोडगो काढपास पेंडींग फ्युअल सबसिडी हा लॉंग पेंडींग आणि इन्शुरन्स स्किम आचे आफतरी पेमेंट एक एशुरंस एशुरंस ना स्टडी ऑलरेडी त्याचे चालू झालेली असा म्हणून त्याचा जो आयच्यान परत जो, जो आमचं आंदोलनाचा इशारा असा पण तो परत आम्ही त्यात पुरतो स्थगित दोवर कितें कामां पळय सरकार पर्यंत माग मार्गाक लायना पर्यंत आम्ही आमचो निर्णय खंय तरी स्थगित दवरता आणि मागता सरकाराकडे परत एकदा की तेंच्यांनी जाता तितले बेगीन निर्णय घेऊन विषय आता फ्युअल सबसिडीचो पहिली आणि इन्शुरन्स सबसिडीचं जाता तितले बेगीन निर्णय घेऊन फुडें तो आनी आणि कितें आता पळय सरकार तेतून आमका कॉन्फिडन्सान घेवचे आणि त्या प्रमाणे किती तो सरकारान निर्णय घेवचो मंदार तो म्हणता तो करप्शन करता आसा न्हू आतां मंदार आडपैकार म्हणटा पण हेचे चड करून ट्रान्सफर मागपाक मागप कारण किंवा आसलें की, की, की पार्श्वभुमी बरोबर ना वाहतूक खात्यान जेन्ना जॉयन जालो पण तेन्नाच्यान हेच्या पयलीं जेन्ना चेक पोस्टाचे पण हांगासर हंगासर मोल्या चेकपोस्टाचे अशेंच त्या वेळाचेर कोविडाच्या टायमाचेर ऑक्सिजन गोयात शॉर्टेज आलेले आणि जीएमसीत ऑक्सिजनात घेऊन पण जो, जो टँकर येतालो टँकर हे थंसर आडवून दवरप काम केले त्यावेळे आता मागी त्याचे त्या सस्पेंड केलो गेलो टँकर आडयले म्हणून लोकांचे जीव जी गेले जीएमसीत ऑक्सिजन लेट पावले म्हणून आणि मागी याचे तरी चौकशी झाली पण ती खंय ती चौकशी नीट पक्षपाती जायना हा शहरांगास आणि सांगलेल्या प्रमाणे सगळे व्यवहारात सगळ्यो गोष्टी गुठलेले वयता जे मेले ते मेले आणि मागीर हांगासर सगळे रान मोकळे केले मागीर परत खायतरी थंयचो काढल्या उपरांत थोडे मडगांव मडगाव दवरलो मागीर थंयच्यान परत आतां हांगासर हाडलो आणि लंपटपणा किती म्हणून दीस पहिले आंदोलन केले दोनूय इन्स्पेक्टर आपल्या ऑफिसां आमी आले आमचे आंदोलन केले येयले आले तिकीट किट कोणाक हेका जेन्ना आमी दिसले की भायर कलेक्शन करता लंपटपणा आणि इतक हाव आसता मनशाक पळय की भारिफॉर्म आपूण कुणा ते आमच्या वांगडा सहकार्यान म्हणून त्याका लागून आम्ही ट्रान्सफर मागलेली आणि आता फुडें म्हणून कितें आता पणजे हाडला खरं हेच्या पयलीं पणजे भरपूर कारनामे आहा पणजे एनफोर्समेंटाक असताना एक बस स्टँडर आसलो त्या हँडीकॅप हप्तो एक गाडो आहा त्या गाड्याक समजा टायर आहा जाल्यार टायर आहा म्हणून तेका मोटर व्हीकल एक्ट लागता म्हणून धमकोवप आनी तेका ओपतेलप अशी भरपूर खोलान उलोवंक गेल्यार पार्श्वभुमी आहा पूण हांव तरी तें आमी पणजे हाडला तें सेटिसफाय ना पूण सोड थंयच्यान काडला न्हू आनी हांगा हाडला न्हू पणजे आमी आसता लक्ष दवरपाक आनी पळयतले कशें कितें जाता पळय तें तेणी म्हाका दिसता खंय तरी हांव तुमच्या माध्यमांतल्यान वागणूक तेका एक हें करता इशारो दिता की तेणी वागणूक आपली सुदरोवची आनी आमी आहा म्हणून हे आहात हे लक्षात दोरपास बसवाले आहात म्हणून हे आल्या जर ट्रान्सपोर्ट पब्लिक ट्रान्सपोर्टच जर ना ट्रान्सपोर्ट डिपार्टमेंट कियाकडे कोणाक पोवली लक्षात दोरपूक आणि त्याप्रमाणे काम कर ट्रान्सफर झाले म्हणून बंद जाय दिसता करत जसे करप्शन करता म्हटलं ते ट्रान्सपरी जातले ना ना करप्शन करप्शन बंद जाऊ न करप्शन पण जे आह पण ते चालूच आहात किती आसा खसर नाग दमून तंड आमचोय प्रयत्न असलेलो तो म्हाका दिसता यशस्वी वाटेन पळोवया पण जाता पळय ते दुसऱ्या संदर्भात शेड्यूल झालं हजे कसे पण ना ते तुम्ही सांगता न मदईचे पय हा पण निव्वळ आता गोय राज्य पळय आहा गोवा सरकार न्हू एका वाटेन जो एवॉर्ड दोन हजार अठरान पळय जो पास केला तोच एवॉर्ड मानपाक सरकार तयार ना सेल्फी फायल केल्या तो अवॉर्ड चॅलेंज करपाक आणि एका वाटेन एवॉर्डान जे गोष्टी सांगल्या उदीक वाटप आणि हे आमचे वॉटर मॅनेजमेंट ऑथॉरिटी वॉटर वो, वो, मे, मॅनेजमेंट ऑथॉरिटीचं मिटिंगो करत हे निव्वळ थट्टा म्हाका दिसना मुख्यमंत्र्याची मानसिकता पळय खंय आसा पळय ती कितें आतां पळय काल मुख्यमंत्र्याक पळय मेळपाक गेल्या पळय तो परत आपले जे डेलीचे पुराण स्टार्ट केलं सांगा म्हणून आणि काल क्लियर सांगला आम्ही फक्त तुका एक निवेदन दिवपाक येयल्या आमकां तो गोष्टी नाका म्हणून जी तुका तुका संदी दिली कितें प्रत्येक फावटी आम्ही आमच्या आंदोलना स्थगीत केली आणि संदी दिली मुख्यमंत्र्याक तीन तारखे सप्टेंबराचेर त्यांनी मिटींग केली आणि वीस दिसा भितर प्रश्न सोडयता म्हणून सांगलेले पर्यंत एक प्रश्न सुटला काय म्हणून काल ते विचारले लागून त्या कितें सांगलां आम्ही आता बसीचो धंदो बोडटा आणि जे आम्ही पण चलयला पय कलेक्शन ते आहा जाका टॅक्स ना कोणाक हप्तो दिवचो पडना कसलत आणि गोश्टी गोष्टी लागना किती आमी आमी म्हणून त्या म्हटलं बरं आय तुक पैशांची गरज झाली तू म्हटलं वगडा येऊन थं रा काल हांवें सरळ सांगला आणि हा थंच्या येला अशा तरेन पण आयज आयज सुद्दां जो निर्णय जाहीर केला म्हाका अपेक्षीत अपेक्षित तुमचे तुमच्याकडून प्रश्न येतलो किती की पी एस आय आणि पी आय रस्त्यावर आज त्यांनी सांगला अरे तेका कोण मी गाईड करता तेच कळना इतले ओ एस डी असा त्याने निव्वळ थट्टा चलयला फोटो आप लोकांक अरे मोटर व्हेकल एक जर वाचीत मुख्यमंत्री आले ताला पोया, ये जे तालाव जे पळय आहा हे पी एस आय आणि अबाव पी एस आय म्हणजे पी आय हे दोगूच दिवप शकता लोकांक आता हे पळय जे हवालदार आणि ते एस आय बी पळय ते उभे पळय ते हवालदार न्हू ए एसआय बी पळय जे उभे करताले पळय ते डायरेक्टर ऑफ ट्रान्सपोर्ट एका टायम बी हे कडेन पोलीस डिपार्टमेंट होम डिपार्टमेंट डायरेक्टर ऑफ ट्रान्सपोर्टाकडे भीक मागून खावपाक जाय म्हणून तरी एक नोटिफिकेशन काडून घेता एक ऑर्डर काडून घेता डायरेक्टर ऑफ ट्रान्सपोर्ट ती ऑर्डर आनी तेंका एम्पावर करता मेमो दिवपाक लोकांक चलन दिवपाक म्हणून जे एकट्या आसा पळय ते परत परत सांगा बी म्हाका कांय कळना मानसिकता आसा पळय मुख्यमंत्र्याची कोणाक फटोव सोदता कांयच विषय ना म्हणून दिसता हे असले विषय बी हाडटा अरे मोटर व्हीकल मोटर व्हीकल तर एक्ट वची तितून ऑलरेडी सगळे मेन्शन केल्या पी एस आय पी एस आय ने, ने बघ तामी जे म्हणटा पळय एसिस्टंट मोटर व्हेकल इंस्पेक्टर ट्रान्सपोर्ट डिपार्टमेंटचे हे पोलिसांच्या नदरेन तूं पैसे आले ते पी एस आय आणि पी आय जो आहा पळय तो मोटर व्हीकल इंस्पेक्टर आणि त्याच प्रमाणे डिव्हायस पीचे त्यांचा एसिस्टंट डायरेक्टर न्हू एक किंवा चलला आणि किंवा ना पण ते कळना दिसता मुख्यमंत्र्यान खूप अभ्यास करळी आ आणि जी अशी तर थट्टा तर चालू दवरीत झा हायन सांगलेल्या प्रमाणे तो सत्तावीसान सत्तावीस म्हणता पण त्या सत्तावीसान मागीर साताचेर योपची पाळी आ हे तेका लागत पळय कसे आसता भुरगे बी जाताना पळय दुवाळे लागले म्हणटा पळय न्हू ते मुख्यमंत्र्याक सत्तावीस सातार हाडपाचे दुवाळे लागले सगळे पळयत जाल्यार त्याची वागणूक जर पहिली आल्या